इतिहासात काही नावं अशी असतात, ज्यांचं स्मरण झालं तरी छाती आपोआप ताठ होते. त्यातलं एक नाव सुभेदार tanaji malusare. 1670ची ती रात्र, कोंढाणा मोगलांच्या ताब्यात. तेव्हा तान्हाजी आपल्या मुलाच्या लग्नाची तयारी करत होते. पण शिवरायांचा संदेश मिळताच त्यांनी घरातील दिवे विझवले आणि एकच वाक्य म्हटले, आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाचं. अंधार, दगड, रक्त, मावळ्यांचे हात जखमी, पण पावलं थांबत नव्हती. तान्हाजींच्या नजरेत एकच ज्वाला, की हा किल्ला स्वराज्याची शान आहे. किल्ल्यावर पोहोचताच उदेभानासोबत इतिहासातील सर्वात भीषण तलवार युद्ध सुरू झालं. ढाल फुटली, हात जखमी झाला, पण तानाजींचा प्रहार कमी झाला नाही. शेवटच्या वारात त्यांनी उदेभानाचा पराभव केला. कोंढाणा पुन्हा.